आणि गुरुरायाची दृष्ट आपण ऐकणार आहोत. ही गायली आहे सौभाग्यवती गुणकली चक्रपाणी शिंदे यांनी. तेव्हा ऐकूया दृष्ट गुरुरायाची.
कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या गुरुराया. शिष्या शिष्य येती जाती, दृष्टी तुला निहाळीती. शिष्या शिष्य येती जाती, दृष्टी तुला न्याहाळीती. दृष्टीत सामावून घेती, तुझे रूप सदा पाहाया. कोणा.